कृपया त्यांना आपण श्री गणेश महिला गोविंद पथक कृपया आपल्याला विनंती आहे आणि आपल्या सहकार्याबद्दल आपल्याला मानाचा मुद्रा.
महिलांना प्राधान्य. अगदी बाजूला तुम्ही सेफ्टी म्हणून उभे राहू शकता. जर त्यांना गरज असेल तर त्यांना सुरक्षा चक्र देऊ शकता.
पाणी अजिबात मारायचं नाहीये, एक विनंती आहे या महिला गोविंदा पथकाची एक विनंती आहे, कृपया फवारे अजिबात मारू नका.
श्री गणेश महिला पथक किती थर लावणार आहात? पाच थर. आपल्याला गरज आहे सपोर्टरची.
मागील काही वर्ष असं म्हटलं जातं,
सपोर्टर आपल्याला विनंती करतो का आपण जरा त्यांना सपोर्ट म्हणून, हा दुसऱ्या महिला इथे आलेल्या आहेत गोविंद पथक, तुम्ही त्यांना सपोर्ट देऊ शकता.
पूर्वी गोविंदा म्हटलं की डोळ्यासमोर यायचे फक्त पुरुष आणि पुरुषच, पण मागील काही वर्ष आपण पाहतोय की महिला गोविंदा पथकं आपण पाहायला लागलेलो आहोत. आणि नुसतीच ही महिला गोविंदा पथकं तयार झाली नाहीत तर त्यांनी विक्रम करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. अनेक महिला गोविंदा पथकं इथे येतात आणि ठाण्यातूनच नाही तर मुंबईच्या अनेक भागातून ही महिला गोविंदा पथकं येतात आणि आपली ताकद काय आहे ती इथे दाखवतात. पण आज
सपोर्टर गोविंदा पथकाने फक्त सपोर्ट करायचा आहे, प्रत्यक्ष गोविंदामध्ये एंटर करायचा नाही.
पण आज अशी वेळ आहे की महिलांनी फक्त थर रचायचे नाहीये की आम्ही फक्त गोविंदामध्ये सहभाग घेतो असं नाही, तर आम्ही वेळ आली तर सामना देखील करू शकतो. ही ताकद, ही धमक प्रत्येक स्त्रीच्या मनगटामध्ये आली पाहिजे, तर खऱ्या अर्थानं हा गोविंदा साजरा केल्याचं सार्थक होईल. तेव्हा प्रत्येक स्त्रीने मनाशी ठरवायचं आहे, मी फक्त थर रचणार नाहीये किंवा फक्त चढले जाणारे थर पाहणार नाहीये, तर माझ्यात अशी ताकद असेल की माझ्यावर कोणी अत्याचार करायला आला तर त्याला मुळासकट उपटून टाकेल. ही ताकद महिलांमध्ये आली पाहिजे. आपल्याला फक्त थर रचायचे नाहीये, कौतुकाच्या टाळ्या नकोय, शाबासकीची फक्त थाप नकोय, तर आपल्याला जिजाबाईंचे संस्कार आहेत, झाशीची राणी तिचा वारसा आपल्याकडे आहे, ते डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक महिलाला महिलेला पुढची वाटचाल करायची आहे. या महिला गोविंदा पथकाचं शिवसेना नेते माजी खासदार राजनजी विचारे यांच्या वतीने आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या या महादहीहंडी उत्सवामध्ये हार्दिक स्वागत.
नव्वद पेक्षा जास्त गोविंदा पथकाने इथे आपले नाव नोंदवलेले आहे. यावरून कल्पना येते का हा खेळ, हा गोविंदा किती लोकप्रिय होत चाललेला आहे. महिला गोविंदा पथकाला जसं अश्विनीने सांगितलं, ही ताकद, हा जोश सेल्फ डिफेन्ससाठीच देखील तुम्ही वापरायचा आहे. कुठेही अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर सहन करायचा नाही आणि प्रतिकार करायची हिंमत, ताकद तुमच्या मनगटात येईल या खेळातून अशीच आम्ही अपेक्षा करतो.
तयारी झालेली आहे. श्री गणेश महिला पथकाने थर रचायला सुरुवात केलेली आहे. खाली आपण पाहतोय पाया तयार झालेला आहे. पहिला थर सुद्धा उभा राहिलेला आहे आणि या मनोऱ्यामध्ये एक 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 थर आपल्या आपल्याला दिसत आहेत. अतिशय संयमाने हे थर रचले जात आहेत. गोविंदा पथक अतिशय छोटा आहे पण सराव मात्र त्यांचा झालेला आपल्याला दिसतोय. एक, दोन आणि तिसरा थर रचला गेलाय
चौथा पण उभा राहिलेला आहे. पाचव्याने सलामी दिलेली आहे.
आणि
हरकत नाही, सावकाश उतरा. थर रचना जशी कला आहे तसं उतरणं देखील एक मोठी कला असते गोविंदाची.
त्यातच तर शिस्त दिसते की नक्की किती सराव झालेला आहे.
तयारी पण दिसते.
आणि या गोविंदा पथकाची जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आता महिलांचा डान्स.
हाय झुमका, हाय झुमका, हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालणी, हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालणी, नदी तडीले चालणी, हाय नदी तडीले चालणी.
Water flow,
मला रागावर घ्यानी जोडी आणि तू
water flow, water flow, पाणी.
वाली पोर, हाय नदी तडीले चालणी.
या कोलीवाड्याची शान आहे तुझं देऊळ, आमचे कोली लोकांचा मान आहे तुझं देऊळ, आमचे कोली लोकांचा मान आहे तुझं देऊळ. या कोलीवाड्याची शान आहे तुझं देऊळ, आमचे कोली लोकांचा मान आहे तुझं देऊळ, आमचे कोली लोकांचा मान आहे तुझं देऊळ.